नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सालाबादाप्रमाणे यंदाही माझ्या माहेरी श्री गणेशाचं आगमन होतंय. गेल्या सहा वर्षांपासून माघ महिन्यातील गणेश जयंतीला आम्ही दीड दिवसासाठी श्री गणेशाचं आगमन करत असतो. दरवर्षीप्रमाणे यंदाही उत्साहात आम्ही श्री गणेशाचं आगमन करतोय. या ठिकाणी तुम्हाला सजावट जी आहे ती केलेली पाहता येईल. त्याचप्रमाणे पायघडीसाठी यावर्षी आम्ही नवीन वस्त्र न अंतरता फुलं टाकलेली आहेत, कारण वस्त्र जेव्हा आपण पायामध्ये टाकतो आणि आगमन होत असतं तेव्हा पायाखालून सरकायची भीती असते, त्यामुळे यावर्षी फुलांची पायघडी घातलेली आहे. या ठिकाणी दादा जो आहे तो गणपती बाप्पाला घेऊन येतोय. धारावीच्या कार्यशाळेमध्ये श्री गणेशाची मूर्ती दरवर्षी आमच्याकडे बनवून घेतो आणि सालाबादाप्रमाणे यंदाही त्याच मूर्तिकाराकडून आम्ही बाप्पाची मूर्ती जी आहे ती बनवून घेतलेली आहे. या ठिकाणी राजहंसावर विराजमान असलेले श्री गणेश तुम्हाला पाहता येतील. खूप छान पद्धतीनं मी त्यांची दृष्ट जी आहे ती उतरवून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपण औक्षण करून दादाला आणि श्री गणेश दोघांनाही आतमध्ये घेणार आहोत. बाप्पाचं उत्साहात या ठिकाणी आगमन होताना तुम्हाला दिसेल. आगमनासाठी उपस्थित असण्याचं हे माझं सहावं वर्ष आहे. लग्नाच्या आधी चार वर्ष आणि लग्नानंतरची ही दोन वर्ष मी सातत्यानं श्री गणेशाच्या आगमनाला जे आहे ते येत असते. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता खूप छान पद्धतीनं बाप्पाची मूर्ती जी आहे ती आपल्याला पाहता येते. गेल्या वर्षीपर्यंत संचित लहान असल्यामुळे तो जात नव्हता आणि गेला तरी झोपायचा, परंतु यावर्षी तो देखील या ठिकाणी तुम्हाला जागा असलेला दिसेल. अशा पद्धतीनं बाप्पाची मूर्ती जी आहे ती आपल्याला पाहता येते. या ठिकाणी राजहंसाचे पंख जे आहेत ते काढून घेतले होते आणि त्यानंतर ते जोडण्यात आले.
माधवाय नमः.
पहाटे पाच वाजता पंडितजींच्या हस्ते या ठिकाणी पूजा विधी होतीये.
सामनामध्ये पाणी सोडायचं तीन वेळा सरळ. गोविंदाय नमः, गोविंदाय नमः, गोविंदाय नमः. नमस्कार करा, डोळ्यांना पाणी लावायचं.
यजमान म्हणून दादा आहे तो पूजा करताना तुम्हाला दिसेल, तसेच गुरुजी जे आहेत ते पूजा सांगताना तुम्हाला या ठिकाणी दिसून येतील.
गणपतीची मूर्ती आहे का? देवता पुण्यदेवता भद्रदेवता देवता भोजनम करवरेचे सर्वांना दुर्वा ठेवा.
शास्त्रोक्त विधीपूर्वक पद्धतीने या ठिकाणी प्राणप्रतिष्ठापनेचा विधी जो आहे तो पार पडताना दिसतोय.
पांढरा असं ठेवायच्या सरळ प्लेट मागे दुर्वा समोर. पांढरा कांडे तुन्मयामी शिवायनाय मंबा माता महालक्ष्मी देवता अधिदेवता प्रदेवता एका अक्षदान्मयामी अक्षदान्मयामी.
तुपामध्ये दुर्वा घेऊन श्री गणेशाच्या डोळ्यांना लावून प्राणप्रतिष्ठापना जी आहे ती करण्यात आली.
सर्व देवांना सर्व देवांचा आशीर्वाद घ्या.
या ठिकाणी मी गरम गरम मोदक बनवले होते. सकाळ सकाळी उकडीचे मोदक बाप्पाला नैवेद्य म्हणून ठेवण्यात आले.
अगरबत्ती सर्वांना वळून घ्या.
त्याचबरोबर मिठाईमधले सात प्रकारचे मोदक या ठिकाणी वाहण्यात आले.
एक रिकामा टोप द्या, पाणी काढायला. गंगेश मुनेचे गोदावरी सरस्वती नर्मदा काशी कावेरी जलम कर्मयामा श्री गणेशाय नमः.
सालाबादाप्रमाणे यंदाही विविध प्रकारच्या मिठाया, विविध प्रकारची फळे आणि इतर खाद्यपदार्थ जे आहेत ते श्री गणेशाला अर्पण करण्यात येणार आहेत.
ओम गण गणपते नमः असं व्हायचं म्हणून
प्राणप्रतिष्ठापनेसाठी घरात असलेली चांदीची श्री गणेशाची छोटीशी मूर्ती या ठिकाणी पंचामृत आणि पाण्याने स्नान घालून पूजेसाठी ठेवण्यात येणार आहे.
पंचामृत वाहता. महाश्री देवाता साईनम ते नाक महिमान चंद्रेंद्र सदाय राजा.
समोर दादा प्राणप्रतिष्ठापनेसाठी श्री गणेशाच्या मूर्तीची जी आहे ती पंचामृत आणि पाण्याने स्नान घालून पूजन करून घेतलंय.
करा. फुलाने पाणी पण शिंपडायचं थोडंसं. नीलांज आभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतम् अर्धकार्यं महागृहं जनार्तिवर्णं शुल्कासमनप्लातिकारकाग्रजकं रुद्ररुद्रात्मकम्।
मला पूर्ण वेळ व्हिडिओ काढता आला नाही, कारण इतर कामं असल्यामुळे मी पूर्ण वेळ व्हिडिओ काढू शकले नाही, परंतु शक्य तेवढा पूजा विधीचा जो व्हिडिओ आहे तो मी या ठिकाणी तुमच्याशी शेअर करते आहे.
गोदावर्यां या मंगलमूर्ती मोरया, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठते दूराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाकचित परा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा. सर्व कुटुंबाकडून सर्वांच्याकडून काही वेडीवाकडी पूजा झाली असेल महागणपती स्थापनेमध्ये देवा मान्य करून घे राजा. तसेच म्हणांच्या राहत्या वास्तूमध्ये काही करणे किंवा पिशाच बाधा भूत बाधा इडापिडा देवा दूर करून राहत्या वास्तूमध्ये सोन्या सोनी राचऱ्यात मोती मोती भर भरून दे राजा. यजमानांच्या काही कामधंद्यामध्ये, व्यवसायामध्ये, नोकरधंद्यामध्ये, कुटुंबातल्या भावंडांच्या काही लग्न कार्यामध्ये काही अडीअडचणी असेल, कामधंद्यामध्ये काही अडीअडचणी असेल देवा दूर करून सर्वांची कामं सफल करून सर्वांना सुखात आनंदात ठेवून केलेले गणेश पूजन महागणपती प्रतिष्ठापना ब्राह्मणद्वारे कर्मगल देवा मान्य करून घे महाराजा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. अक्षता इकडे आणा. देवाला हे दाखवा, धूप दाखवा. सर्वांनी अक्षता माझ्याकडे पूजा अक्षता
सकाळी प्राणप्रतिष्ठापनेनंतर या ठिकाणी जे खाद्यपदार्थांची आरास आहे ती केली जाणार आहे. पूजेसाठी अडथळा येऊ नये यासाठी काही पदार्थ या ठिकाणी ठेवण्यात आलेत. इतर पदार्थ जे आहेत ते दिवसभरात पुन्हा मांडण्यात येतात. दरवर्षी छप्पन्न प्रकारचे खाद्यपदार्थ या ठिकाणी आपण ठेवतो. त्यामध्ये विविध प्रकारच्या मिठाया, फळे आणि इतर खाद्यपदार्थांचा समावेश असतो.